हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं cutie prapti या चॅनलवर. फायनली आज दादाच्या सुट्टीचा दिवस होता, त्यामुळं प्राप्तीने खूप एन्जॉय केलं. आज आमची बायकांची पार्टी पण होती, त्याचे पण फोटोज मी ॲड करणार आहे यामध्ये. प्राप्ती आता वॉकरमध्ये खूप जास्त पळायला लागली आहे, त्यामुळं खूप भीती वाटते तिची पडेल अशी, पण तिला त्यात बसून दादाला पकडायचं असतं, त्यामुळे ती त्याच्याबरोबर पकडापकडी खेळत असते. आयुषला सुट्टी असली की आमचा दिवस कुठे संपतो आणि कुठे नाही समजतच नाही. दिवस कसा सुरू होतो आणि कसा संपतो. पण आज जरा कामासाठी सुट्टी होती, त्यामुळं घरातलं काम नव्हतं, बाहेर पार्टी होती, त्यामुळं बाहेरच जेवण वगैरे झालं. आज आम्ही चुलीवरचं चिकन केलेलं, त्याचे पण फोटो मी टाकते. Thanks for watching my video.